आपल्या सगळ्यांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. म्हणजे हे आम्हाला प्रथमच कळलं की सिल्वर बटन मिळतं, नंतर गोल्डन मिळणार आहे.
गोल्डन 10 लाखाला.
आणि हे सगळं आपलं तुमच्या सगळ्यांचं एक टीमवर्क आहे. डिजिटल क्षेत्रामध्ये सामनानं पाऊल ठेवल्यापासून आपण थोडं कासव गतीनं पुढे गेलो, पण आपण एक टप्पा गाठला. आणि आपलं चॅनल किंवा आपलं डिजिटल वृत्तपत्र हे मोठ्या प्रमाणात लोक पाहतात आणि वाचतात. हा माझा अनुभव बाहेर जेव्हा मी फिरतो तेव्हा लक्षात येतो. आणि सगळे हे तरुण मुलं आहेत. आम्ही वर बसून फक्त लिहित असतो, पण हे ग्राउंडला जे आहे, तांत्रिक ज्या गोष्टी आहेत, टेक्निकल गोष्टी, त्याच्यामध्ये आम्ही कमी आहोत अजून.
ग्राउंडवर काम करतात.
हे तुम्ही करताय. यूट्यूब आम्ही पाहतो मोबाईलवर, काहीतरी आमचीच भाषणं, आमचेच काही चाललेले विषय, पण सामनाला सुद्धा अशा प्रकारे मान्यता मिळू शकते, प्रतिष्ठा मिळू शकते, हे तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि या सगळ्या टीमचं मी कौतुक करतो. आणि आपल्याला आता खरोखर मलाही आता मनामध्ये ईर्ष्या निर्माण झाली की आपल्याला आता गोल्डन बटन मिळवायचं. हे सिल्वर मिळालं या सगळ्यांच्या मेहनतीनं. आता आपण सगळ्यांनी जे काय तुमचं गोल्डन बटन आहे ते मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढल्या भविष्यामध्ये नक्की प्रयत्न करू. आणि मी पुन्हा एकदा विशाल तुमच्या टीमचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. धन्यवाद.